प्रयागराजमध्ये kumbhmela सुरू आहे. यंदाचा हा kumbhmela मॉडर्न kumbhmela म्हणून ओळखला जातोय. कितीतरी मॉडर्न साधू या मेळ्यामध्ये पाहायला मिळतात. Digital baba, I I T N baba, P H D वाले बाबा, ई रिक्षावाले बाबा, मॉडेल साध्वी असे अनेक डिजिटल मीडियावर ट्रेंडमध्ये असलेली ही मंडळी आहे. यांच्या नावावरूनच कळतंय की हे काही साधेसुधे बाबा किंवा साधू नाही आहेत, तर उच्च शिक्षण घेतलेले, आय टीमध्ये हाय पे स्केलवर जॉब करणारे, गडगंज पैसा, श्रीमंती असलेली ही मंडळी आहे. विशेष म्हणजे ही तरुण मंडळी काही फक्त kumbhmela एन्जॉय करण्यासाठी आलेली नाहीये, तर आपला जॉब, फेम, पैसा, घरदार सगळं काही सोडून ही माणसं या कुंभमेळ्यात आली आहेत ते संन्यासासारखं आयुष्य जगायला. इतकी हाय क्वालिफाईड आणि तरुण लोक बघून सगळ्यांना आश्चर्य वाटतंय आणि मीडियावाले तर तिथे जाऊन त्यांच्या मुलाखती सुद्धा घ्यायला लागलेत. ज्या वयात आयुष्याचा आनंद घ्यायचा असतो, सगळे अनुभव गोळा करून आयुष्य समजून घ्यायचं असतं, त्या वयात ही मंडळी नेमकं असं संन्यासी का होऊ लागली आहेत? अध्यात्मामधली अशी कोणती गोष्ट यांना बोलवतीये? याच विषयावर बोलूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात lagavbatti. एक उदाहरण सांगते. जीवनाचं अंतिम सत्य काय आहे या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी सिद्धार्थ सर्व सुख, संसार, बायको सोडून निघून जातात आणि जेव्हा ज्ञानप्राप्ती करून सिद्धार्थ बुद्ध होऊन पुन्हा एकदा आपल्या राजवाड्यात पत्नी यशोधराला भेटायला येतात, तेव्हा यशोधरा त्यांना विचारते की सिद्धार्थ, तुम्ही असं काय मिळवून आलात की जे तुम्हाला इथे राहून मिळवणं शक्य नव्हतं? तेव्हा यशोधरेच्या या प्रश्नावरती gautam buddha निरुत्तर होतात, त्यांना उत्तर देता येत नाही. अजून एक उदाहरण पहा, संत तुकारामांचं. तुकारामांनीही दोन दोन बायकांसोबत संसार करून अनेक अभंग लिहिले. जुन्या बरबटलेल्या प्रथा, परंपरा, विचारांना वाचा फोडली आणि सर्व जबाबदाऱ्या पार पाडत पाडत जागतिक दर्जाचे कवी सुद्धा झाले. ही दोन्ही आपल्या अत्यंत जवळची उदाहरणं आहेत, ज्यातून हेच लक्षात येतं की संसाराचा आणि अध्यात्माचा काही एक संबंध नाहीये. पण हे झालं आपलं लॉजिक. कुंभमेळ्यात जी मंडळी सगळं काही सोडून संन्यासी झाली आहेत ती का झाली आहेत आणि कशासाठी, यावरच आता आपण बोलूयात. तर kumbhmela सुरू झाला तेरा जानेवारीला. प्रयागराजमध्ये सर्वात आधी पोहोचलेल्यांमध्ये अटल आखाडा, महानिर्वाणी आखाडा, निरंजनी आखाडा, आव्हान आखाडा आणि जुना आखाडा हे प्रमुख आखाडे होते. पण त्यात सर्वात लक्षवेधी आगमन होतं ते म्हणजे महंत ओम यांचं, ज्यांना ई रिक्षा बाबा म्हणूनही ओळखलं जातं. केशरी रंगाचा सोलार मॉडिफाईड असा हा बाबाचा रिक्षा सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय. या रिक्षावाल्या बाबांची गोष्ट थोडी वेगळीच आहे, कारण हे काही साधेसुधे बाबा नाहीयेत, तर डिग्री होल्डर आहेत. त्यांनी बी एस सी पूर्ण केलंय. वेगवेगळे प्रयोग करायची त्यांना आवड होती, त्यामुळे तसा भन्नाट जुगाड करून त्यांनी ही ई रिक्षा बनवली. पण एवढं शिकून सुद्धा त्यांनी घर का सोडलं, तर त्यांना झाला होता कॅन्सर. कधी ना कधी मरायचंच आहे असा विचार करून त्यांनी घर सोडलं. देशात रामराज्य यावं अशी त्यांची इच्छा आहे. गेल्या तीस वर्षांपासून हे महंत ओम म्हणजेच हे रिक्षावाले बाबा संन्यासी आयुष्य जगतात. त्यांच्यासारखेच अजून एक बी एस सी ग्रॅज्युएट बाबा आहेत, ते chaywale baba म्हणून ओळखले जातात. अन्न पाण्याचा त्याग करून ते गेल्या चाळीस वर्षांपासून फक्त चहा पितात. हे बाबा व्हॉट्सअपच्या माध्यमातून चक्क यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांना गायडन्स करतात, त्यांना नोट्स पाठवतात. पण अध्यात्माच्या शोधात तेही सर्व सोडून साधू झाले आणि संन्यास घेतला. आता यापेक्षा इंटरेस्टिंग म्हणजे एक naga sadhu आहे. या साधूनं तर यज्ञ, ज्योतिषशास्त्र या विषयामध्ये पीएच डी सुद्धा केली, फक्त ती नॉन अकॅडमिक असल्याचं ते सांगतात.
त्याच्या म्हणण्यानुसार निरंजन आखाडा हा सर्वात जास्त शिकलेल्या साधूंचा आखाडा म्हणून ओळखला जातो. त्यांच्यापैकीच एक साधू पंधरा वर्षांपूर्वी या आखाड्यात आलेले. त्यावेळी त्यांचं एक वर्षाचं पॅकेज होतं चाळीस लाख इतकं, म्हणजे महिन्याला तीन ते साडेतीन लाख रुपये ते कमवत होते. देशातली सर्वात मोठी कंपनी एसीसी सिमेंट या कंपनीचा तो एम्प्लॉय होता. तो म्हणतो की मला पैसा जास्त झाला होता आणि पैसे जास्त झाले की वाईट सवय पण लागतात. चारशेहून अधिक लोकांना रोजगार देणारा हा तरुण, पण त्याने जॉब सोडला, हरिद्वारला गेला आणि भीक मागत मागत थेट संन्यास घेऊन साधू झाला. विशेष म्हणजे या साधूला संन्यास कसा घ्यायचा हे सुद्धा माहीत नव्हतं. तेव्हा गुगलवर सर्च करून करून आखाड्याच्या ऑफिशियल मेलवर संपर्क साधून त्याने माहिती गोळा केली आणि आज तो कुंभमेळ्यात इंग्लिशमध्ये लोकांशी संवाद साधत प्रश्नांची उत्तर देतोय. असे अनेक साधू बाबा या कुंभमेळ्यात सध्या फेमस झाले. त्यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होतात. साधू म्हटलं की अंगात माळा, भस्म, भगवे कपडे असं त्यांचं रूप असलं तरी त्यांची खरी इमेज मात्र काहीतरी वेगळीच दिसते. उदाहरण द्यायचं झालं तर यंदाच्या या कुंभमेळ्यामध्ये एक तरुण साधू digital baba म्हणून फेमस झाला. सदोतीस वर्षीय या डिजिटल बाबाचे तीन लाख फेसबुक फॉलोअर्स आहेत. हातात ॲपलचा आयफोन, ट्रायपॉड, सेल्फी स्टिक घेऊन हा digital baba कुंभमेळ्यात फिरतोय. पण हा साधू थोडा वेगळा आहे. दोन हजार आठ पासून संन्यास घेतलेला असला तरी चांगली मुलगी भेटली तर लग्नही करेल असे तो म्हणतोय. एवढंच नाही तर त्याने सगळ्या हिंदू ग्रंथ, उपनिषद यांचा अभ्यास केलेला आहे. पण त्याचं म्हणणं आहे की संन्यास जरी घेतला असला तरी प्रत्येकाने काळाच्या बरोबर चाललं पाहिजे, स्वतःला अपग्रेड ठेवलं पाहिजे. एका पत्रकाराला या डिजिटल बाबाने मुलाखत देताना सांगितलं की त्याच्याकडे सध्याचे सगळे लेटेस्ट इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत आणि मेळ्यात येणाऱ्या लोकांशी बोलून त्यांचे व्हिडिओ बनवून तो सोशल मीडियावर पोस्टही करतो. सनातन धर्माचा प्रसार करण्यासाठी याहून दुसरा चांगला मार्ग नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. बॉम्बे I I टीमधून आलेला abhay singh सुद्धा असाच एरोस्पेस इंजिनियर होता, पण तोही सगळं सोडून मेळ्यात आला आणि साधू झाला. अध्यात्माच्या शोधात, सत्याच्या शोधात निघालेली ही मंडळी. आता हे झाले सगळे कुंभमेळ्यात आलेले काही एक्स्ट्रा ऑर्डिनरी साधू. पण आता प्रश्न असा आहे की अध्यात्माचा अभ्यास करण्यासाठी सगळं काही सोडण्याची, संन्यास घेण्याची खरंच काही गरज आहे का? जे gautam buddha आणि तुकारामांचं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं होतं त्यातून आपल्या लक्षात येतच आहे की अध्यात्म, अंतिम सत्य या सगळ्या गोष्टींसाठी ज्ञान मिळवण्यासाठी इच्छा आणि जिद्द इतकंच तर गरजेचं आहे. मिनिमॅलिझम नावाची एक कन्सेप्ट आहे ज्यामध्ये अनावश्यक गोष्टींचा त्याग केला जातो. फक्त गरजेपुरत्याच वस्तू वापरायच्या, सोबत ठेवायच्या, जास्त कुठलंही कलेक्शन करायचं नाही आणि कुठल्याही मोहात न अडकता समाधानाने जगायचं. अध्यात्म वेगळं काय सांगतं? मोह, माया, मद, मत्सर यासारख्या निर्गुणांपासून लांब राहायचं. मिनिमॅलिझम कन्सेप्ट हीच तर आहे. कुठल्या मोहात आपण पडलो की सगळे वाईट गुण आपोआप आपल्यात येत जातात. असो, तर सांगायचा मुद्दा हा आहे की इकडे लोकांना नोकऱ्या मिळत नाहीयेत, कितीतरी उच्च शिक्षण घेतलेले तरुण आज आपल्या देशात बेरोजगार आहेत आणि तिकडे कुंभमेळ्यात असे उच्च शिक्षित लोक सगळं काही सोडून संन्यासी जीवन जगण्याच्याच मोहात पडलेत. दोन हजार चोवीसच्या इंडिया एम्प्लॉयमेंट रिपोर्टनुसार भारतामध्ये शंभरपैकी जवळजवळ त्र्याऐंशी तरुण बेरोजगार आहेत. डोळे चक्रावून टाकणारी ही आकडेवारी आहे. देशात ही परिस्थिती असताना कुंभमेळ्यात मात्र हातातली चांगल्या पगाराची नोकरी सोडून ही तरुण मंडळी काय येत आहेत याचं कारण मनशांती इतकंच जर असेल तर आपल्या देशातले सामाजिक प्रश्न सुटतील तरी कसे? संन्यास घेतलेले हे लोक देशाच्या कल्याणासाठी आम्ही संन्यास घेतला, सनातन धर्माचा प्रसार करण्यासाठी आम्ही साधू झालो असं म्हणतात, पण खरंच असं आहे का? अशा शिकल्या सवरल्या लोकांनी संन्यास घेऊन आपले प्रश्न खरंच संपणार आहेत का? समाजाचं खरंच कल्याण होणार आहे का? तुम्हाला काय वाटतंय? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.